केवळ ट्विट करून तुम्ही सनसनाटी निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय?
नाही, काय सनसनाटी निर्माण नाही करायचा. बघा, मी कागदा हातात घेऊन काही गोष्टी काढून बसलो होतो.
बर.
हा शेवटचा मुद्दा आहे ना, हा आता मी पहिल्यांदा वाचतो, कारण की केशव उपाध्ये सर खूप छान बोललेत. काय झालं, शेवटचा मुद्दा मी तो शेवटच्यासाठी ठेवला होता खरं तर. केशव उपाध्ये सरांचा असा दावा आहे की गेल्या 11 वर्षात भारतीय जनता पार्टीवरती कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप झाला नाही. मुद्दा हा नाही केशव सर, तुमचं वाक्य अर्ध बरोबर आहे, अर्ध चूक आहे. गेल्या 11 वर्षात भारतीय जनता पार्टीनी स्वतःवरती झालेला कुठलाही भ्रष्टाचार कबूल केला नाही, हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे मी आता भ्रष्टाचाराची यादी वाचतो, हा, जे जे आरोप झाले त्याची शांतपणे अगदी. एक राफेल विमानाच्या भ्रष्टाचाराचा आरोप झाला, त्यानंतर आपल्यावरती मला ही कल्पना असेल ना, भारतीय जनता पार्टी
नाही, आरोप हे बघा, मी तुम्हाला पहिल्यांदाच म्हणालो, आरोप आणि तथ्य पुरावे ते सिद्ध पण व्हावं लागेल ना.
आरोप झाला हा,
फ्रान्स
हिट अँड रन होता कामा नये.
राफेलमध्ये काहीच झालं नाही.
ऐका ना, ऐका ना, मी त्याच्यावरती पण येणार, मी त्याच्यावरती पण येणार.
राफेल,
हा
वकील आहे, दोन्ही बाजूनी बोलणार विलासजी, दोन्ही बाजूनी बोलणार, दोन्ही बाजू मांडणार.
बोला बोला.
हा, तर राफेल विमानाच्या भ्रष्टाचाराचं प्रकरणाचं जे झालं ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये आरोप झाले, काही चौकशी झाली नाही, पुढे काय झालं कोणाला माहित नाही. सगळ्यात महत्त्वाचं, आत्ता माझ्या हातात द प्रिंटची आजची बातमी आहे, द प्रिंटनी छापलेली बातमी आहे. बातमीचं टायटलच हे आहे, BJP collected party funds in the name of government schemes in 2021-22 finds RTI. Right to Information Act under जी माहिती आली आहे त्याच्यामध्ये असं दिसतं की बेटी बचाओ बेटी पढाओ, किसान सन्मान योजना या नावाने भारतीय जनता पार्टीने लोकांकडून डोनेशन घेतले सरकारी स्कीमच्या नावाने. द प्रिंटची बातमी आहे, जाऊन खटला दाखल करा प्रिंटच्या विरोधात जर हिंमत असेल तर. नंबर 2. नंबर 3, आपल्याला आठवत असेल की PM फंडच्या नावाने महाराष्ट्रभर देशभरामध्ये कोरोना काळामध्ये पैसे जमा केले. आपल्या इथल्या महाराष्ट्रद्रोही आमदारांनी काही ते आपल्या त्यांचे जे पैसे होते निधीचे, त्यांच्या पगाराचे, ते त्या त्या फंडमध्ये दिलेत जो सरकारी फंड नव्हता. हे नंतर सरकारनेच घोषित केलं की तो आमचा फंडच नाहीये. भारतीय जनता पार्टीने वारंवार भ्रष्टाचार केलाय, फक्त प्रॉब्लेम हा आहे तो कबूल केला नाही. मी असं का म्हणतोय तर आपण बघा युपीएच्या गव्हर्नमेंटमध्ये मला जी
हा,
मला वाटतं विलास
फटाफट नावं
म्हणजे
विलास विलास
आठवली, थांबा सर, सर
तुमचं म्हणणं ही जी
विलास, हे काय चाललंय?
टेन्शन घेऊ नका सर, मी ऐकणार
बंडलबाजी आज
विलास
तुमचं.
समोर आलेली आहे, त्याचे पुरावे आहेत तुमच्याकडे?
सर एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा,
विलास विलास, एक मिनिट, एक मिनिट.
हा, येतो येतो, एक मिनिट, मला त्यांचं म्हणणं ऐकू द्या.
एक मिनिट थांबा, होऊ देत ना, होऊ देत, केशवजींना पूर्ण वेळ द्या, कारण की आज केशवजींना उत्तरच द्यायचे फक्त.
हा,
आणि ही चांगली गोष्ट आहे, भारतीय जनता पार्टी उत्तरं देत आहे, हा भाजपवाले उत्तरं देत आहे, ही चांगली गोष्ट आहे.
केशवजींना का डॉक्टर राजू वाघमारे पण आहे तिकडे.
सर, AR अंतुलेंचं प्रकरण झालं होतं सिमेंट घोटाळ्यांचं, त्यांना पदावरनं जावं लागलं.
येतो ताई, येतो.
कनिमोळी, ए राजा, सुरेश कलमाडी या तिघांवरती भारतीय जनता पार्टीने भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. कोर्टामध्ये त्याचं काय झालं याचं उत्तर आता त्यांनी द्यायचं, कारण की आरोप करणं ही त्यांची सवय आहे. 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचं प्रकरण त्यांनी उकरून काढलं होतं सिंचनाचं, ज्याच्यामध्ये गाडीभर बैलगाडा, मी त्यावेळेस पत्रकारितेमध्ये होतो. केशवजी, आपल्याला आठवत असेल, तुमच्याच भाजपच्या कार्यालयात बसून आपण बातमी बनवली होती. देवेंद्र फडणवीस आणि विनोद तावडे बैलगाडीभर पुरावे घेऊन गेले होते औरंगाबादला, छत्रपती संभाजीनगरला, आताच्या त्यावेळेसच्या औरंगाबादला. त्याचं पुढे काय केलं ते सांगा. आता सगळ्यात महत्वाचं, ज्या अशोक चव्हाणांना यांनी पवित्र करून आपल्या पक्षात घेतलं ना सर, त्या अशोक चव्हाणांवरती सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. काँग्रेसने त्यांना पदावरनं काढलं. काँग्रेस सरकारच्या काळात भ्रष्टाचार होत नव्हता असा माझा दावा नाही, किंवा इतर कुणाच्याही सरकारच्या काळात भ्रष्टाचार होत नव्हता असं माझं म्हणणं नाही. तसं मी म्हणणं ठरेल.
ती गरज आहे का? राजकीय गरज आहे का?
मुद्दा असा आहे की त्या लोकांनी भ्रष्टाचार झाल्यावरती त्याच्यावरती काहीतरी ॲक्शन घेतली जी जनतेला दिसली. भारतीय जनता पार्टीमध्ये इतके निर्ढावलेले लोक आहेत हे मी म्हणत नाहीये. मी पुन्हा कोट करतो, वाक्य वापरतो, चूक असेल तर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करायचं आव्हान देतो. राजनाथ सिंग असं म्हणाले, त्यांना असं विचारलं गेलं राजनाथ सिंगांना की तुमच्या लोकांवरती भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत, तुम्ही यांच्यावरती कारवाई का करत नाहीत? तर त्यांचं उत्तर होतं, ये युपीए की गव्हर्नमेंट नाही आहे. म्हणजे युपीए त्यांच्या लोकांवरती कारवाई
मला बाकीच्यांना पण बोलू, चर्चेमध्ये घेऊ द्या.
हा, माझे दोन मुद्दे राहिले, ते आपण पुढच्या सेगमेंटमध्ये घेऊया.